नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते भाग्यविधाते महात्मा फुले. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभा आहे. तरी माझे मनोगत आपण शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या, अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या अशा हरिजन गिरिजन, अडलेल्या नडलेल्या आणि वर्णव्यवस्थेच्या चौकटीत पिडलेल्या दीनदलितांचा ज्या महान पुरुषांनी उद्धार केला असे महामानव म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पवित्र व प्रेरक स्मृतीस मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीस्थळ शोधून महाराजांना आणि त्यांच्या महान कार्याला पुन्हा लोकमानसात आणणारे शिवजयंतीचे जनक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. मुली व अस्पृश्यांसाठी सुरू केली शाळा, मुली व अस्पृश्यांसाठी सुरू केली शाळा, लाविला त्यांना शिक्षणाचा लळा. भिडेवाड्यात कष्टाने फुलविला सावित्रीबाईसह शिक्षणाचा मळा, सावित्रीबाईसह शिक्षणाचा मळा. स्वतःच्या घरादाराचा विचार न करता संपूर्ण आयुष्य शेतकरी कष्टकऱ्यांसाठी, बहुजन समाजासाठी व्यथित करणारे, वंचितांचा उद्धार करते. स्त्री शिकली तरच समाज सुधारेल, प्रगतीला वेग येईल या विश्वासावर तत्कालीन कर्मठ विचारांवर मात करून स्वतःच्या पत्नीला प्रथम शिकून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली असे स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले. स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लाविले, स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लाविले, त्याचेच आज भव्य वृंदावन झाले.
फळाफुलांनी ते सर्व बहरले, त्या फळाफलातून आज आवाज निघतो महात्मा फुले, महात्मा फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी उभे केलेली चळवळ ही सामाजिक न्यायाची होती. पुरोहित संस्थेच्या विरोधात निर्भीडपणाने बंड पुकारले. श्रमिक व अस्पृश्यांचे या राष्ट्राशी प्रारंभापासून असलेले नाते समाज संबंध समाजापासून सांगितले आणि राष्ट्राचे त्यांच्याशी असलेले नाते नव्याने स्पष्ट केले. खरी राष्ट्रभावना, खरे कृतिशील राष्ट्रकार्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले. आतापर्यंत ज्या शक्तीला झोपेत ठेवण्यात आली ती सामान्य माणसाची ताकद जागी करण्याचे, तिला चेतविण्याचे, ती राष्ट्रीय प्रवाहात आणून सोडण्याचे ऐतिहासिक कार्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्याकडून घडले. दिशाहीन झालेल्या बहुजनांसाठी पाणी केले खुले, दिशाहीन झालेल्या बहुजनांसाठी पाणी केले खुले, ज्यांनी पाणी केले खुले धन्य ते बहुजनांचे नेते महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले. स्त्रियांसाठी शाळा उघडणे, स्वजन दोष रोष पत्करून स्वतःच्या पत्नीला साक्षर करून त्यांना शाळेत शिकवण्यास सांगणे, विधवांचे केशवापन करणाऱ्या न्हाव्यांचा संप घडवून आणणे, कोणाच्या तरी छदामाला व सक्तीला बळी पडून मातृत्व लादल्या गेलेल्या निराधार स्त्रियांसाठी प्रसूतिगृह उघडणे अशी ठोस कामगिरी तर ज्योतिरावांनी केली होतीच, पण त्याखेरीज स्त्रियांच्या दास्याच्या कारणांचा त्यांनी खोलात जाऊन शोधही घेतला होता. स्त्री शिक्षण, प्रौढविवाह, विधवा पुनर्विवाह, स्त्रियांचे आर्थिक स्वावलंबन इत्यादी मुद्द्यांना त्यांनी हात घातला होता. स्त्री असो वा पुरुष, माणूस हा सर्वप्रथम व सरते शेवटी माणूस आहे आणि त्याला तशी मान्यताही मिळायलाच हवी पाहिजे. माणूस या नात्याने त्यांचे जे सर्व हक्क असतील ते हिरावण्याचा अधिकार इतर माणसांनाच काय, ईश्वराला ईश्वरालाही द्यायला महात्मा ज्योतिराव फुले तयार होत नव्हते. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या काळात महाराष्ट्रात शेतकरी सरंजामशाही, सावकारशाही आणि साम्राज्यशाही यांनी मांडलेला होता. त्या काळात इंग्रज साम्राज्यवाद्यांनी शेतकऱ्यांची पूर्ण नागवणूक केली होती. अठरा विश्व दारिद्र्याचे अत्यंत प्रत्ययकारक वर्णन महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुढे मुख्य प्रश्न होता की दिवसभर उन्हातानात घाम गाळणारा जगाचा पोशिंदा शेतकरी, दुःखी आणि सरकारचा कामचोर, लाथखाऊ, नोकरशाह सुखी असे का का व्हावे? अवयव आणि बुद्धी सारखीच असताना समाजात विषमता का आहे हा प्रश्न त्यांना पडला होता. आपल्या अनेक पुस्तकातून त्यांनी या संदर्भात विचार विशद केले आहेत. शिवछत्रपतींनी महाराष्ट्राला पारतंत्र्याच्या गुलामगिरीतून बाहेर काढले. छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार, शिवचरित्राचा पोवाडा आणि पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिराव फुले यांनी साजरी केली. सर्वांगीण क्रांतीचे रणशिंग भारतात महात्मा ज्योतिराव फुले यांनी प्रथम फुंकले. महात्मा ज्योतिराव फुले त्यासाठी आजही मार्गदर्शक आहेत. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त अथवा पुण्यनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद.